राज्य मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांची बैठक छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये आज पार पडली आहे. मराठा आरक्षण संबंधित मराठा सर्वेक्षणाचं काम प्रगणकांच्या मार्फत डाटा संकलन तसेच मराठा सर्वेक्षणातील छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व जिल्ह्यातील सर्वेक्षणाच्या प्रगतीचा आढावा यावेळी घेण्यात आलाय.
विभागामध्ये जवळपास बासष्ट टक्के सर्वेक्षणाचं काम पूर्ण झालं असून सर्वेक्षणाच्या आघाडीवर लातूर जिल्ह्याचे सर्वेक्षणाचं काम हे त्र्याऐंशी टक्के पूर्ण झालं आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे सर्वेक्षणाचं काम हे पन्नास टक्के पूर्ण झालंय. एकतीस जानेवारीच्या डेडलाईनमध्ये सर्व सर्वेक्षण पूर्ण होईल अशा सूचना यावेळी बैठकीत देण्यात आल्या. मागासवर्ग आयोगाच्या सदस्यांपैकी डॉक्टर गोविंद काळे, डॉक्टर गजानन खराटे आणि ओमप्रकाश जाधव हे सदस्य बैठकीत उपस्थित होते. तर छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड, छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, विभागीय उपायुक्त सामान्य प्रशासन जगदीश मिनियार यांची उपस्थिती होती. या सर्व विषयांवर तब्बल दोन तास बैठक पार पडली अशी माहिती छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयाच्या वतीनं देण्यात आली आहे. Anwar Alamnur Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.